नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, वजन कमी करण्यासंदर्भात एक नवीन माहिती आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, ती म्हणजे की डाळ. आणि त्या डाळीचं जर पाणी तुम्ही सेवन केलं तर तुमचं वजन अगदी लवकर कमी होणार आहे. मंडळी, वाढतं वजन कमी होण्याऐवजी दिवसेंदिवस वाढत जातं. वजन कमी करण्यासाठी आपण सगळेच अनेक उपाय देखील करतो, पण वेट लॉससाठी कुणी डाएट करतं तर कुणी एक्सरसाइज. वेट लॉस करताना आहाराकडे विशेष लक्ष देण्यासोबतच शरीरातील प्रोटीनच्या पूर्तता भरून काढणे देखील तितकंच गरजेचं असतं. आपल्या आहारातील प्रोटीनची कमतरता भरून काढण्यासाठी डाळी हा उत्तम स्रोत आहे. आपल्या आहारात आपण डाळीचा समावेश करतो. ह्या डाळी आपण चपाती किंवा भातासोबत खातो, परंतु वेट लॉस करण्यासाठी आपण तीन वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी खाऊ शकतो. रोजच्या आहारातील जर आपण तीन वेगवेगळ्या पद्धतीने खाल्ल्या तर आपल्या शरीरात गरजेइतकं प्रोटीन मिळतं, त्यामुळे वेट लॉस होण्यास देखील मदत मिळते. सर्वप्रथम आहे डाळीचं सूप. मंडळी, वजन कमी करण्याचा सर्वात एक सोपा उपाय म्हणजे तुमच्या आहारात द्रव्य पदार्थामध्ये प्रमाण वाढवणे. अशावेळी तुम्ही तुमच्या आवडीच्या डाळ पातळ करून तिला सूप म्हणून देखील पिऊ शकता. डाळीचं सूप बनवणं खूप सोपं आहे. तुम्ही फक्त डाळ घ्या आणि ती उकळून त्यात थोडे आले, लसूण आणि हिरवी मिरची घालून शिजवा. शिजवलेली डाळ हलकीशी मॅश करा आणि थोडं पाणी मिसळून डाळीला पातळ करा. वरून लिंबाचा रस आणि कोथिंबीर घाला आणि पौष्टिक सूप म्हणून पिण्याचा आस्वाद देखील घ्या. डाळीचं सूप प्यायल्याने पोट लवकर भरतं आणि शरीराला आवश्यक प्रथिने व फायबर देखील मिळतात, ज्यामुळे वजन नियंत्रण ठेवण्यास देखील मदत होते. मंडळी, डाळीतील फायबर तुमचं पचन सुधारते. तुम्ही हे सूप दुपारच्या जेवणाऐवजी किंवा संध्याकाळच्या स्नॅकच्या वेळी घेऊ शकता. यामुळे पोट दीर्घकाळ भरलेलं राहील आणि काहीतरी खाण्याची तीव्र इच्छा रोखण्यास मदत देखील करेल. नंतर आहे मंडळी, मोड आलेल्या डाळीचं सॅलेड खा. मंडळी, आपण मोड आलेल्या डाळीचं सॅलेड नक्कीच खाल्लं असेल. ह्या मोड आलेल्या डाळी पोषक तत्वाचा खजिना असतो. मोड आलेल्या प्रक्रियेमुळे डाळीमध्ये जीवनसत्वे जसे की खनिज आणि प्रथिनेचे प्रमाण वाढते. वजन कमी करण्यासाठी मोड आलेली कडधान्ये म्हणजे की डाळी सॅलेडमध्ये मिसळून खाणे हा एक उत्तम वेट लॉसचा पर्याय आहे. यासाठी आपण मूग डाळ, चणा डाळ किंवा काळे चणे अंकुरित करू शकता. हे सॅलेड फक्त चविष्टच नाही तर ते फायबर तुम्हाला प्रथिने आणि फायबर देखील चांगल्या प्रमाणात देतं. यामुळे चयापचय जलद गतीने होते आणि दीर्घकाळ एनर्जी टिकून राहते. नंतर आहे भाकरी. मंडळी, भाकरी किंवा भाताऐवजी डाळ खा. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर तुमच्या आहारात कार्बोहायड्रेटचे प्रमाण कमी करणे फायदेशीर ठरू शकते.
तुमच्या दिवसातील एक वेगळ्या जेवणामध्ये भाकरी, चपाती किंवा भाताऐवजी फक्त डाळ पिऊ शकता. फक्त डाळ खाल्ल्याने तुमचे अतिरिक्त कॅलरीज खाण्यापासून देखील वाचते. तसेच डाळीमध्ये असलेले प्रोटीन आणि फायबर तुम्हाला लवकर भूक लागू देत नाहीत आणि यामुळे तुमच्या खाण्याच्या ज्या किंगसीवर देखील नियंत्रण ठेवण्यास मदत होते. तर म्हणजे अशा प्रकारे तुम्ही तुमच्या रोजच्या आहारामध्ये ह्या डाळीचं सेवन करू शकता आणि तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता. तर मंडळी, ही होती थोडीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे. धन्यवाद.